मी निखिल डवरी, आपण पाहत आहात live marathi. चालू असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही आलेलो आहोत चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये. जाणून घेऊयात येथील मतदारांचे मत. नमस्कार काका, चालू असलेल्या निवडणुकीसंदर्भात आपण काय सांगाल?
नमस्कार, माझे नाव सतीश काशीनाथ एम ए आहे. मी चंदगड मतदारसंघातील एक नागरिक आहे आणि बी जे पीचा कार्यकर्ता आहे. या टायमाला महायुतीचं सरकार असल्यामुळं शिवाजीरावांना तिकीट मिळालं नाही. तिकीट मिळालं नाही म्हणून ते अपक्ष उभारले. अपक्ष उभारले त्याचे त्यांना ते शेतकरी वर्गातला विद्यार्थी आहे, कार्यकर्ता आहे. त्यांनी शेतकऱ्याचे हित काय असतं आणि कष्ट काय असते त्याची त्यांना कल्पना असल्यामुळं त्यांनी निश्चय केला आहे, मला अपक्ष चिन्हावर जरी उभारावं लागलं तर मी आमदारकीला उभारणार. मुलांच्या शिक्षणासाठी किंवा आरोग्यासाठी, वडीलधाऱ्या लोकांसाठी, परगावाला जाणाऱ्या मुलांच्या शिक्षणासाठी खर्च जो येतो, इंडस्ट्री लाईनला दुसऱ्या सिटी लेवलला जाऊन राहण्याचा जो खर्च असतो त्याची त्यांना खरोखर अत्यंत तळमळीची आठवण आहे. म्हणून त्यांनी इंडस्ट्री लाईन, शिक्षण, आरोग्य विभाग यावर पैसा खर्च करण्याचा निधी उपलब्ध करून आणायचा जो धडाडीचा कार्यकर्ता आहे तो शिवाजीराव भाऊ पाटील आहेत. आणि त्यांचं एकच ध्येय आहे, चंदगड विधान मतदारसंघामध्ये इंडस्ट्री लाईन आणि कॉलेज, मेडिकल कॉलेज या दोन गोष्टी अत्यंत शेत महत्त्वाच्या आहेत. आणि I T क्षेत्रातल्या ज्या मोठमोठ्या कंपन्या आहेत त्या पण इथं उभं करण्याचं त्यांचं एक ध्येय आहे. त्यांना यामध्ये यश हो हीच माझी एक नम्रपणे विनंती आहे.
आपण आपल्या मतदारसंघामध्ये उभ्या असलेल्या प्रतिनिधीपैकी कोणत्या उमेदवाराला निवडून द्यावं असं तुम्हाला वाटतं?
सर, जास्तीत जास्त करून आपल्या गावातल्या लोकसंख्यावरती शिवाजी पाटलाला मतं द्यायचं असं ठरवलेलं आहे.
आपण ठरवल्याप्रमाणे shivajipatil साहेबांनाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतं?
सर, गेले अनेक वर्षाखाली त्यांनी आपल्या संपर्कात नव्हत्यानी, पण ज्यावेळी पन्नास लाखाचा निधी, बावन्न लाखाचा निधी दिल्याने तर लोकांचा विश्वास बरेच भटले पटलेला आहे आणि इथनं पुढं पण काम करतील असं आप त्यांच्याकडनं आपल्याला अपेक्षा आहे. गावातलं अडचण असं एक आहे की वड्यावरचं पूल जे आहे ते शक्यतो करून झालं पाहिजे त्यांच्याकडनं, ही आमची त्यांच्याकडून अपे अपेक्षा आहे आपल्याला.
मग तुम्हाला असं वाटतं का की त्यांना निवडून दिल्यानंतर ते कामं तुमची पूर्ण होतील?
नाही नाही, शंभर टक्के सर करणार त्यांनी.
माझं नाव काशीनाथ भीमादास, माझं गाव हिडदुगी यामधून बोलतो मी. शिवाजी भाऊ हे एक चांगले धाडसी व युवा नेते आहेत. हाती सत्ता नसताना सुद्धा चांगल्या प्रकारे कामकाज केलेलं आहे. त्यासाठी इथल्या सर्व लोकांचं मत असं आहे की शिवाजी भाऊ हे धाडसी असल्यामुळे त्यांनी काम करतील ही अपेक्षा बाळगून आम्ही त्यांना मतदान करायचा निर्णय सर्व समाजाने मिळून घेतलेला आहे.
आतापर्यंत केलेल्या कामामध्ये किंवा इथून पुढच्या कामामध्ये काही आपल्याला आशा आहेत का भाऊंच्याकडून?
आतापर्यंत गावामध्ये एकावन्न लाख निधी त्यांनी दिलेला आहे. त्यातून रस्ता वगैरे झालेला आहे आणि काही उर्वरित कामाचं आश्वासन साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे आणि ते शंभर टक्के पूर्ण करण्याची खात्री आम्हाला पण वाटते. त्यामुळे यावेळी त्यांना आमचं काम करू दे अगर न करू दे, त्या शंभर टक्के आम्हाला त्यांनाच मतदान करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला.
आता सर, निवडणुकीच्या संदर्भात म्हटलं तर आता आमच्या भागामध्ये उमेदवार जे shivajipatil साहेब, अ, त्यांना आम्ही अ, मतदान करणार आहे. असं आहे, अजून सत्तेमध्ये नसताना, अ, कोणत्याही पदावर नसताना त्यांनी म्हणजे आमच्या भागामध्ये बरीच कामं आणलेली आहेत आणि योग्य प्रकारे ती कामं पूर्ण केलेली आहेत. अ, बेरोजगारांना म्हणजे अ, रोजगार मिळवण्यासाठी रोजगार मेळावे भरवलेले आहेत त्यांनी. त्यानंतर अ, आरोग्य शिबिर पण अ, स- म्हणजे लोकांच्यासाठी त्यांनी भरवलेले आहेत. प्रत्येक गावातील म्हणजे जे अ, रस्त्यांचे जे समस्या आहेत किंवा अ, पाण्याच्या रस्त्यांचे जे समस्या आहेत त्या यांच्याकडून म्हणजे सोडवतील अशी अपेक्षा आहे. अ, त्यामुळं आमचं मत शिवाजी भाऊंनाच.
आता आपल्या भागामध्ये आहे ना, शिवाजी भाऊच निवडून येणार आणि त्यालाच आपली सगळ्या सर्वांची मतं मिळणार हे शंभर टक्के आहे.
पण असं का शिवाजी भाऊ निवडून येतील असं का?
असं का म्हणजे त्याचं कारण असं आहे की ज्यावेळी ते गेल्या व्या इलेक्शनमध्ये ते अवघ्या तीन हजार मतांनी पडलेले पराभूत झालेले आहेत. पण आता यावेळी या पाच वर्षात त्यांनी एवढी कामं केलेली आहेत की खेडोपाडी जाऊन त्यांनी भेट दिलेली आहे, काही हे नसत्या वेळी. आणि आपल्या गावामध्ये त्यांनी ब जवळजवळ एकावन्न लाखाचा निधी आणून रस्ते वगैरे चांगले केलेले आहेत. आणि आपल्या गावाच्या बाजूला एक ओढा आहे. ओढ्याच्या पलीकडे जाण्यासाठी ओढ्याचं पाणी पावसाळ्यामध्ये खूप येतं आहे. मग त्यामुळं जाण्यासाठी रस्ता म्हणून पूल बांधण्याचं ठरलेलं आहे. त्यासाठी एक लाख चाळीस कोट एक कोटी चाळीस लाखाचा निधी त्यांनी मंजूर केलेला आहे. आणि त्यासाठी आम्हालासुद्धा असं वाटतं की त्यांनी आमच्या कामं बी अशीच करत राहावी आणि तो धडाडीचा कार्यकर कार्यकर्ता आहे. त्यामुळे आम्ही सर्वांची मतं त्यांनाच मिळणार हे काळ्या काळ्या दगडावरची रेघ आहे.
काही हो, येथील विकासाचं काम हे शिवाजी भाऊच करतील या निर्धारावर येथील मतदार आहेत. कॅमेरामॅन संजय कांबळेसह मी निखिल दवरी, live marathi.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.